म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही आघाडीमध्ये आहे का हा प्रश्न आपण कायम विचारत असता आम्ही म्हणतो आहे वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा महत्वाचा घटक आहे त्यांच्याशी आमची चर्चा अनेकदा झाली चर्चेला स्वतः बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहिले चर्चा कालपर्यंत सुरू होती आजही राहील महाविकास आघाडीकडून सन्मानिय बाळासाहेब आंबेडकर यांना आम्ही एक जो चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे तो कायम आहे तो कायम आहे आता त्या संदर्भात अजून काही चर्चा सुरू आहेत आणि त्या संपलेल्या नाहीत आणि आम्हाला खात्री आहे की या देशात आणि महाराष्ट्रात जे इदी आमीनचं राज्य सुरू आहे हुकुमशाही वेगळ्या पद्धतीने इदी आमीनचं राज्य सुरू आहे संविधानच गिळत आहेत म्हणजे नरसंहार होतो इदि आमिन हा नरभक्षक होता हे संविधान भक्षक लोक या देशावर राज्य करतात डॉक्टर आंबेडकरांचं संविधान गिळण्याचा प्रयत्न होतो आहे अशा वेळेला आम्ही तिन्ही प्रमुख पक्ष महाराष्ट्रातले आणि देशात दे इंडिया आघाडी त्यांच्याबरोबर संविधान रक्षणासाठी बाळासाहेब आंबेडकर हे आमच्याबरोबर ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे